नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल पुदिना चटणी. मैत्रिणींनो, पुदिना ही खूप जुनी वनस्पती आहे. यात खूप औषधी गुणधर्म आहे. पुदिन्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता कमी होते, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात पुदिना हा नक्की खाल्ला पाहिजे. अनेक आयुर्वेदिक औषधामध्ये पुदिन्याचा वापर केला जातो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी पुदिना निवडून आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या पुदिना चटणी बनवून दाखवणार आहे. इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा पुदिना टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण आपण यामध्ये टाकू. कोथिंबीरीमुळे आपल्या चटणीला खूप छान टेस्ट येते. आता आपण याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर 5-6 मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर 2 आल्याची तुकडी मी याच्यामध्ये टाकलेली आहे. इथे मी एक कैरी घेतलेली आहे, ती जास्त कच्ची पण नाही, जास्त पिकलेली पण नाही, अशी आंबट गोड कैरी आहे. तिचे मी बारीक बारीक इथे काप करून घेतलेले आहे. आता ही कैरी पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. मैत्रिणींनो, पुदिन्याची चटणी बनवताना कुठलाही एक आंबट पदार्थ त्याच्यामध्ये टाकायचा, त्याच्यामुळे आपली पुदिन्याची चटणी काळी पडत नाही. इथं मी कैरी टाकलेली आहे, तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपण याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर हे बघा, इथं मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे चटणी. खूप छान कलर आलेला आहे आपल्या चटणीला. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मैत्रिणींनो, पुदिन्याचे खूप फायदे आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल असतील किंवा पिंपलचे काळे डाग पडलेले असतील तर तुम्ही पुदिन्याच्या पानांचा लेप चेहऱ्याला लावू शकतात, याने आपल्याला खूप फायदा होतो. तर इथं मी सर्व चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर हे बघा, आपली कैरी आणि पुदिन्याची चटणी इथं तयार झालेली आहे. आता आपण दुसरी चटणी बनवून घेऊया. आता दुसरी चटणी बनवण्यासाठी पण आपल्याला पुदिना घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
अद्रक लसूण टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. इथे मी वाटीत 4 चमचे घट्ट दही घेतलेलं आहे आणि दही आंबट असलं पाहिजे, ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता ही पण चटणी आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, चटणी मी इथे बारीक करून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी अजिबात पाणी टाकलेलं नाहीये, कारण दह्यामुळे पाणी टाकण्याची गरज आपल्याला पडत नाही. आता ही पण चटणी आपण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर हे बघा, अनेक औषधीय गुणधर्म असलेल्या या दोन्ही पुदिन्याच्या चटण्या इथे तयार झालेल्या आहेत. या चटण्या तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, 8 दिवस खराब होत नाहीत. तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा ह्या चटण्या तुम्ही खाऊ शकता. या चटण्या तुम्ही समोसे, स्टॅटर, डोसा किंवा जेवणासोबत पण खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.